हाय सगळ्यांना, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असं आम्ही गावाला गेलो होतो, म्हणजे माझ्या माहेरी गेलो होतो. आणि इथं आले तर आम्ही घरामध्ये एंट्री केली. शिवांशला लगेच लिंबू सरबत पाहिजे होतं. लिंबू सरबत वगैरे घेतल्यानंतर आम्ही गेलो जिथे वास्तुशांती होती त्या घरी. तर मी तुम्हाला तिथलं घर दाखवते बाहेरून. तर हे बघा, दोन आतमध्ये पूर्ण रूम बांधलेत आणि हे छोटंसं किचन केलेलं आहे त्यांनी. बाहेर कसं चूल वगैरे केली तर ती त्याच्यामुळे तिथे छोटंसं किचन केलेलं आहे. शिवांशला खूप गरमी होत होती. शिवांश चालू होतं हे करणं ते करणं. आणि मी आता इथं सगळे बसलेले होते. आता आतमध्ये जाऊन तुम्हाला एक एक रूम दाखवते. हे आहे हॉल. हॉलमध्ये पूर्ण POP मस्त केलेली आहे. पूजा चालू होती. पूजा काही लवकर आवरेनच गेली त्यांची. दुपारी दोन वाजले तरी पूजा आवरली नाही. POP वगैरे मस्त केलेली आहे. इकडे एक बेडरूम आहे. हा ही एक बेडरूम आहे. इथे बाथरूम आहे, दोन्ही पण बाथरूम आहे. इकडे किचन आहे. किचनमध्ये सगळेच फुल गच्च भरले होते आणि स्वयंपाक सगळा पसारा पण आणून ठेवलेला होता त्यांनी, चालू होते. इकडे जिना आहे वरती जायला मस्त असं. आणि इकडे एक बेडरूम आहे. अशा 4 बेडरूम आहेत, म्हणजे 2 बेडरूम, एक हॉल, एक किचन असं आहे आणि वरती जिना आहे. एक खूप छान पद्धतीने बांधकाम केलेले आहे माझ्या भावानी. आणि बाहेर सगळे पाहुणे मस्त बसले होते. कोणी सोफ्यावर बसलं होतं, कोणी मंडपात बसलं होतं, कोणी इकडे जात होतं, कोणी तिकडे जात होतं. आणि नंतरच आम्ही खूप वेळ लागला पूजेला म्हणून नंतर मग गेलो काकाच्या घरी. काकाच्या घरी गेलो, तिथे थोड्यावर बसलो, लिंबू सरबत वगैरे घेतलं आणि नंतर आमचे झाले जेवण वगैरे सगळे. आणि आम्ही आता निघालो पूजा वगैरे आवरून घरी बाय करून आईला आणि बाप्पूला. तर बघताय तुम्ही आता आम्ही on the way आहे, ऑन the way. आणि पुढे चाललो आम्ही आता ईटच्या जवळ आलो जवळजवळ. आणि तिथं बघू शकता तिथे चालू होतं पवनचक्की बसवायचं काम. आणि मी पवनचक्की एवढ्या मोठ्या असतं त्याचं सामान म्हणून मी पहिल्यांदाच बघत होते. तर मी बघत होते तेवढे पवनचक्क्याचं व्हिडिओ पण काढलेले की शिवांशला पण दाखवले. नंतर गेलो काकाच्या शेतामध्ये ईटला, तिथं मस्त व्हिडिओ वगैरे बनवले. काकांनी थंड आईस्क्रीम आणली होती. मस्त सगळेजण बसले वगैरे. विहीर होतं, विहिरीचं काम चालू होतं. तर सगळं बघितल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. चला टाटा बाय बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.